महायुतीमध्ये काय गडबडी चाललेली आहे ते आता भयानकच आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठेही प्रॉब्लेम नाही आहे. आणि राहिलं प्रकाश आंबेडकरजी, ते पण आमच्याबरोबरच राहतील. त्या पद्धतीचं काम सुरू आहे.
केव्हापर्यंत जागा वाटप?
वेळ आहे, आचारसंहिता लागू द्या. मी तुम्हाला सांगितलं, फार आता हे सुरू झालेला काळ आहे आता महायुतीचा, ते फारच भयानक परिस्थिती होणार. मी आता त्याच्यावर काही चर्चा करायची गरज नाही, पण एवढी आम्हाला काही घाई नाही, आम्ही एकदम व्यवस्थित आहोत. योग्य वेळेवर आमचे निर्णय सगळे आपल्याला पाहायला मिळतील. फार भयानक परिस्थिती आहे. तरुणांच्या बेरोजगारांचा प्रश्न आहे, पेपर फुटीचा प्रश्न आहे. पेपर फुटले तर ते आम्ही पुरावा दिला, सरकार त्याच्यावर काही करे. व्यापक घोटाळ्यापेक्षा मोठा घोटाळा महाराष्ट्रात होती आहे. आणि हुशार मुलं मुली जे अभ्यास करतात, मेहनत करतात, त्याला कुठलीही संधी नाही, अशा पद्धतीचं हे चित्र आहे. महागाईवर तर काही आवरच नाही. त्यामुळे हे जे आता महायुतीमध्ये जे सत्तेची मस्ती चाललेली आहे, जनता त्याच्याकडे बघताय.